सर्वांचं शपथविधीपूर्वी अग्रिम अभिनंदन करतो.
राष्ट्रवादीच्या
राष्ट्रवादीच्या बाबतीत
राष्ट्रवादी काँग्रेसला आमच्या वतीनं किंवा सरकारच्या वतीनं एक जागा ऑफर करण्यात आली होती. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार अशा प्रकारे ही जागा त्यांना देण्यात आली होती. परंतु त्यांचा आग्रह असा होता की आमच्याकडनं श्री प्रफुल्ल पटेल यांचं नाव फायनल आहे आणि ते आधी मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना आम्हाला राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार हे करता येणार नाही. मात्र आपल्याला देखील ही कल्पना आहे की जेव्हा अलायन्सचं, युतीचं सरकार असतं त्यावेळी काही निकष तयार करावे लागतात, कारण अनेक पक्ष सोबत असतात, त्यामुळे एका पक्षाकरता तो निकष मोडता येत नाही. पण मला विश्वास आहे की भविष्यामध्ये जेव्हाही एक्सपान्शन होईल त्यावेळी निश्चितपणे त्यांचा विचार त्या ठिकाणी होईल.
राष्ट्रवादीचा परफॉर्मन्स
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पुढे जाऊन काही समावेश होणार आहे का?
आता नाराजी त्यांची.
आत्ताही समावेशाचा प्रयत्न करण्यात आला, किंबहुना ऑफर आमच्याकडनं देण्यात आली होती. त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला पुढच्या वेळेस दिलं तरी चालेल, पण आम्हाला मंत्रिपद.
कुठली नाराजी नाही त्यांची आता.
जो आहे तो फारसा चांगला राज्यात दिसला नव्हता. राष्ट्रवादीचा परफॉर्मन्स जो आहे तो फारसा चांगला दिसला नव्हता, त्यामुळे कदाचित हे होते असं म्हणायचं.
राष्ट्रवादीची उपयुक्तता संपली आहे.
ए दीपेश,
मला असं वाटतं की पुन्हा एकदा आपल्या सर्वांना समजेल अशा शब्दांमध्ये, म्हणजे आपल्याला म्हणजे आपल्या जे काही प्रेक्षक आहेत त्यांना समजेल अशा शब्दांमध्ये सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेसला एक जागा मंत्रिमंडळात देण्यात आली होती. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार ही जागा त्या ठिकाणी देण्यात आली होती. त्यांचा आग्रह कॅबिनेट मंत्र्याचा होता. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार हा कॅबिनेट मंत्र्याप्रमाणेच असतो, पण त्यांची देखील अडचण होती की कॅबिनेट मंत्री पदावर राहिलेला माणूस त्यांना राज्यमंत्री स्वतंत्र प्रभारावर आणता येत नव्हता. आणि सरकारचा प्रश्न होता की वेगवेगळे जे पक्ष आहेत, ज्यांच्याकडे एक खासदार आहेत किंवा अशा प्रकारचे जे वेगवेगळे पक्ष अलायन्समध्ये आले आहेत, त्यांच्याकरता साधारणपणे एक निकष ठेवावा लागतो. आणि म्हणून राष्ट्रवादीने देखील ते मान्य केलं आणि त्यांनी सांगितलं की आमचा विचार तुम्ही एक्सपान्शनच्या वेळी आम्हाला तुम्ही कॅबिनेट मंत्रीपद द्या, आम्ही थांबायला तयार.
कोकण आणि मराठवाड्याला आरोप असा आहे. नाही सर, भौगोलिक विचार केला.
आत्ता तर पहिलं मंत्रिमंडळ आहे ना, अजून जागा खूप रिकाम्या आहेत तिथे. विस्ताराच्या वेळी निश्चितपणे अजून काही लोकांचा विचार होईल. त्यामुळे विस्ताराच्या वेळी मला असं वाटतं की आणि शेवटी देशाच्या संपूर्ण आपण जर बघितलं तर सगळ्या राज्यांच्या सगळ्या विभागांचा समावेश हा कुठल्याच मंत्रिमंडळात नसतो. राज्याचं मंत्रिमंडळ नाही.
विरोधकांचा आरोप फडणवीस साहेब, विरोधकांचा आरोप असा आहे की प्रफुल्ल पटेल यांना ईडीची अटॅचमेंट प्रॉपर्टी काढणं ह्याच त्यांच्यासाठी गिफ्ट स्वरूपात सरकारने दिलं म्हणून त्यांना मिनिस्ट्री दिली गेलेली आहे.
असं आहे की पहिली गोष्ट तर जे काही अटॅचमेंट होतं ते न्यायालयाच्या निर्णयाने निघालेलं आहे, न्यायालयाने ते काढलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचा आरोप करणं हे चुकीचं होईल आणि त्यांच्यावर अन्याय करणं.
ओके, चला.